Insurance pensioners association पुणेच्या वतीनं शिवाजीनगर इथल्या एल आय सी कार्यालयात विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आलं. गेल्या काही दिवसांपासून पेन्शनरना तीनशे रुपये बेसिक पेन्शन मिळत होतं. शिवाय दिवसेंदिवस महागाई वाढत चालली आहे. त्यामुळे बेसिक पेन्शनमध्ये वाढ करावी, ज्या पद्धतीनं वेतन सुधारणा करण्यात आली त्यानुसार पेन्शन सुधारणा करावी, या आणि अशा विविध मागण्यांसाठी राज्यभरात धरणे आंदोलन करण्यात आलंय.
आज देशभर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आहे. हे धरणं आंदोलन अशासाठी आहे की आमच्या दोन पेन्शनबाबत दोन प्रमुख मागण्या आहेत. एक म्हणजे एक एक शहाऐंशीच्या आधीचे जे निवृत्त लोक आहेत त्यांना फक्त तीनशे रुपये बेसिक पेन्शन मिळते. या आजच्या महागाईत ते जगू शकत नाही, तेव्हा ती किमान डबल करा अशी मागणी आहे. त्याला एल आय सी आणि बाकीच्या कंपन्यांचा पाठिंबा आहे, पण सरकार करू देत नाही, तेव्हा आमचं सरकार विरोधात हे धरणं आहे. दुसरं, एक एक शहाऐंशी नंतर जे जे लोक आहेत ते लोक त्यांना वेतन सुधारणा जेव्हा होते, चार्टर ऑफ डिमांड सेटल होतो, त्यावेळी केंद्र सरकार, राज्य सरकार आपल्या पेन्शनरांची पेन्शन पण सुधारते, म्हणजे अपडेशन म्हणतात त्याला, त्याच लाईनप्रमाणे पेन्शन पण सुधारली जाते. पण आमच्या Insurance सेक्टरमध्ये हे करू देत नाही सरकार, त्याचा आमचा त्याला आमचा विरोध आहे आणि ह्या आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत. वेतन सुधारणा झाली की पेन्शन सुधारणा झालीच पाहिजे, ही आमची दुसरी मागणी आहे त्याच्यातली.